नमस्कार, मी डॉक्टर Swapnil chaudhari. आज एक कथा तुम्हाला मी सांगणार आहे. कथा आहे एका आईची आणि मुलाची. एका दाम्पत्याला एक मुलगा होता, पण अचानक काय झालं, त्या मुलाचे वडील अचानक वारले आणि सगळी शिक्षणाची जबाबदारी त्या आईवर येऊन पडली. छोटीशी शेती, त्यामध्ये घराचा खर्च भागवायचा आणि मुलाच्या शिक्षणाचाही खर्च करायचा. ती माऊली मोठ्या कष्टानं हे सगळं काम करायला लागली. कष्ट काबाड कष्ट करायचे आणि मुलाचा शिक्षणाचा खर्च करायचा, हा जणू तिचा दिनक्रम बनला. मुलगा मोठा हुशार होता. दहावी नंतर मुलाला परगावी शिकायला पाठवलं. आता मुलाच्या शिक्षणाचा खर्च वाढला, तसं हिचे कष्टही वाढले. मग स्वतःच्या शेतात राबता राबता ती दुसऱ्याच्याही शेतात काम करू लागली, पण मुलाला शिक्षणासाठी कुठेही कमी पैसे पडू देत नव्हती. मुलगा तिकडून पत्र टाकायचा, आई या महिन्यात मला असा असा खर्च लागणार आहे. आई इकडे एक एक रुपया जमा करायची आणि मग आपल्या मुलाला पैसे पाठवून द्यायची, मनी ऑर्डर करायची. पण पुढे पुढे खर्च वाढू लागला आणि हिच्याकडनं पैसे पाठवणं अवघड, तिला जिकरीचं होऊ लागलं. मग त्या माऊलीनं शेजारून पाजारून माहेरून नातेवाईकांकडून उसने पैसे घेऊन तिला पाठवायला सुरुवात केली. पण एक वेळ अशी आली की नातेवाईकांचे उसने पैसे आता देणे होईनात आणि मुलाच्या शिक्षणाचा खर्च तर चालू होता. एकदा मुलाचं पत्र आलं, आई मला दोन हजार रुपये लागणार आहेत. ह्या माऊलीनं तिचे दागिने विकले आणि मुलाला पैसे पाठवून दिले. पुढच्या महिन्यात पुन्हा पत्र आलं, आई मला इतके इतके पैसे लागणार आहेत. आता दागिने विकून झाले, छोटासा शेतीचा तुकडा उरलाय, पण त्याच्यावरच आपली उपजीविका आहे, ती तर विकता येणार नाही. नातेवाईक आता पैसे द्यायला तयार नव्हते, कारण त्यांचे आधीचेच घेतलेले पैसे परत दिलेले नव्हते. मग काय करावं? तेव्हा तिला तिचा विठ्ठल आठवला. लहानपणापासून तिची विठ्ठलावर अपार भक्ती होती. आता आपला विठ्ठल आपल्या पाठीशी उभा आहे, सगळ्यांनी साथ सोडली तरी विठ्ठल आपली साथ सोडणार नाही, हा तिला ठाम विश्वास होता. आणि म्हणून तिने ठरवलं, आता पांडुरंगालाच पैसे पाठवायला सांगायचे. आणि तिने पत्र लिहायला सुरुवात केली. पत्राचा मायना टाकला, प्रति पांडुरंग पंढरपूर, माझ्या मुलाला पैशांची आवश्यकता आहे. माझे होते नव्हते ते सगळे प्रयत्न आता करून झालेत, पण पैसे जमा होत नाहीयेत. नातेवाईक आता उसने पैसे देत नाहीये. तेव्हा बा पांडुरंगा, माझ्या मुलाला या महिन्यात लागणारे तीन हजार रुपये तू पाठवून दे. हे पत्र पंढरपूरचा पत्ता, तिनं पत्रपेटीत पत्र टाकलं. पत्र गेलं, पंढरपूरला पोहोचलं आणि पंढरपुरातल्या पोस्टमननं बाहेरूनच पत्र पाहिलं तर पहिल्यांदाच कुणीतरी विठ्ठलाला पत्र लिहिलं होतं. तर विठ्ठलाला पत्र काय लिहिलं या उत्सुकतेनं त्यानं खाली वाचायला सुरुवात केली. तर माझ्या मुलाला विठ्ठला तीन हजार रुपये पाठवून दे असा दमच त्या स्त्रीनं आपल्या विठ्ठलाला भरलेला होता. आता विठ्ठल तर काय पैसे पाठवणार नाही हे पोस्टमनला माहित होतं, पण एका भक्ताची विठ्ठलावरची श्रद्धा उडू नये, तिच्या मुलाचा शिक्षणाचा खर्च अपूर्ण राहू नये किंवा त्याला शिक्षणात अडचण येऊ नये, हा भला विचार त्या पोस्टमननं केला. पोस्टमनही विठ्ठलाचाच भक्त होता. त्यानं खिसे चाचपले, तीन हजार रुपयांची मागणी पत्रामध्ये होती. खिशामध्ये पंचवीसशे रुपये निघाले. घर खर्चाचं पाहता येईल, पण त्या मुलाचं शिक्षण अपूर्ण राहू नये आणि विठ्ठलावरची श्रद्धा तिची अखंड राहावी म्हणून या पोस्टमननं आपल्या मुलाच्या त्या मुलाच्या पत्त्यावरती पंचवीसशे रुपयांची मनी ऑर्डर पाठवली. मागितले होते तीन हजार, याच्याकडे होते पंचवीसशे आणि ती पंचवीसशेची मनी ऑर्डर त्या मुलाला पोहोचली. कालांतरानं पुन्हा एकदा मुलाचं पत्र आलं आणि मुलाने पत्रात लिहिलं की आई, तू पाठवलेले पंचवीसशे रुपये मला मिळाले. माझ्या परीक्षेचा फीसचा जो खर्च होता त्या पैशातनं भागवला गेला. आणि ख्याली खुशाली त्यानं पत्रामध्ये लिहिली होती. आईच्या हातात पत्र पडल्यानंतर तिला आश्चर्याचा धक्का बसला आणि तिला वाटलं, अरे मी विठ्ठलाला तीन हजार रुपये टाकायचे सांगितले होते आणि मुलाकडे पंचवीसशे रुपये पोहोचले कस काय? तेव्हा तिच्या मनात एक विचार चमकून गेला की मी तर तीन हजार रुपये सांगितले होते आणि विठ्ठलानेही तीन हजार रुपये पाठवले असतील, पण आधेमध्ये हे जे पोस्टमन असतात त्याने ते पाचशे रुपये खाल्ले असतील. ही कथा इथेच संपते. विठ्ठलाला मागितलेले तीन हजार रुपये, चांगुलपणाच्या भावनेतनं पोस्टमननं पाठवलेले पंचवीसशे रुपये, पण याच्यावरती पाचशे रुपये खाल्ल्याचा ठपका त्या पोस्टमनवर लागतो. जीवनात बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादी चांगुलपणाची चांगली गोष्ट करतो आणि नकळतपणे आपल्या पाठीमागे गोष्टी माहीत नसताना कुणीतरी आपल्यावर तो ठपका ठेवतो. पण असो, आपणही यातून हे शिकलं पाहिजे की गोष्टी माहीत नसताना, गोष्टींची संपूर्ण कल्पना नसताना आपण कुणावरही असा अंधाधुंद आरोप करता कामा नये किंवा पोस्टमन सारखं जे चांगलं वागणं आहे ते चांगलं वागणंही सोडता कामा नये. इतकंच. धन्यवाद. तुम्हाला कथा आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि अजून तुम्हाला अशा काही गोष्टी ऐकायच्या असतील तर आवर्जून सुचवा. Thank you.